ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तुमच्या शेतामुळे आमच्या घरामध्ये पाणी शिरलं असं म्हणून आरोपीने एका महिलेला शिवीगाळ करून तिच्या तोंडात चापट मारली आहे. तसेच घर पेटवून देऊ आणि मारून टाकू अशी धमकी दिली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील मानोरी इथे सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. आशा नामदेव बाचकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की आशा बाचकर सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री घरी असताना आरोपी त्यांच्या घराच्या समोर आले आणि तुमच्या शेतामुळे आमच्या घरात पाणी शिरलं असं म्हणून शिवीगाळ केली. तसेच तुम्ही जास्त माजले आहात, तुमचे एकच हिंदूचं घर आहे, तुमचं घर पेटवून देऊ अशी धमकी त्यांनी दिली. यावेळी आरोपी हसीना शेख हिनं आशा बाचकर यांच्या तोंडात चापट मारली. तेव्हा आशा बाचकर यांची जाऊ मंदा सुंदरबापू बाचकर या सोडवण्यासाठी आल्या असता त्यांना ढकलून देण्यात आलं. नंतर तुम्ही जर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी त्यांनी दिली. तर आशा नामदेव बाचकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान आरोपी आयाज इलियास शेख, शकील मोहम्मद शेख, युनुस गणी शेख, हसीना इलियास शेख, नवाब यासीन सय्यद, मोहम्मद यासीन सय्यद, मुनीर मोहम्मद शेख, गनी मोहम्मद शेख, शोएब नवाब सय्यद यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.